नमस्कार, माझं नाव डॉक्टर Kaurabhi Zade आहे. मी vascular and interventional radiologist आहे sahyadri hospital पुणेमध्ये. आजच्या या व्हिडिओत आपण समजायची प्रयत्न करणार आहे की व्हेरिकोज वेन कशामुळे होतात. व्हेरिकोज वेन हा अशुद्ध रक्तवाहिनींचा आजार आहे. जेव्हा आपण या अशुद्ध रक्तवाहिनीचं काम काय आहे, अशुद्ध रक्त हृदयाकडे घेऊन जाणे. जेव्हा आपण खूप वेळा उभं राहतो किंवा खूप वेळा बसलेला राहतो तर हा रक्त ग्रॅव्हिटीमुळे खाली साचलेला असतो पायात आणि जेव्हा आपण झोपतो तेव्हा ते वरती चढते. सो जेव्हा आपण ऍक्टिव्ह असतो, वॉकिंग करत असतो, तेव्हा ते जे पायाचे मसल्स असतात ते पंप सारखा ऍक्ट करतात, जे रक्त हृदयाकडे ढकलण्या ढकलण्यासाठी मदत करतात. पण एकसारखा बसल्यामुळे जे आपण खूप वेळा बघतो, आय टीचे जे लोक आहेत त्यांना दहा दहा बारा बारा तास कम्प्युटर स्क्रीन समोर बसावा लागतो, तर पायांच्या मसल्समध्ये काही ऍक्शन नाही होत आणि त्यामुळे तो रक्त पायाकडे साचला जातो. हळूहळू वर्षानुवर्ष हे जर असंच चालत राहिला तर जे रक्तवाहिनींची जे इलॅस्टिसिटी आहे ते लूज होते, ते ढिले पडतात आणि रक्त पायात साचायला सुरुवात होतो आणि जिथे जागा भेटते ते वाढवायला सुरुवात होते. कधी कधी आपण बघतो की काय सुरुवातीच्या काळामध्ये पेशंटला फक्त खूप पाय दुखतात, प्रचंड पाय दुखतात, पायामध्ये ठसठसपणा जाणवतो. जसं हे आपण वेळ निघू देतो, मोठे मोठे शिरा असं बाहेर दिसतात आणि पायाला जखम होतात, पाय काळे पडतात. याला आपल्याला खूप चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट करता येते जर आपण वेळेवर ऍक्शन घेतलं तर. दुसरं जे खूप कॉमन कारण आहे व्हेरिकोज वेनचं is genetic. खूप वेळा आपण बघितलं की आजोबांना पण असतो, मग आईला पण असतो, मग पुढच्या जनरेशनला पण असतो. तर जेनेटिक फॅक्टर हे खूप कॉमन फॅक्टर आहे व्हेरिकोज वेनमध्ये. बेसिकली त्या त्याच्यात जे इलॅस्टिसिटी ऑफ वेन्स आहे ते खूप कमी असते आणि त्यामुळे ते रक्त पायात साचलं जातो आणि व्हेरिकोज वेनचा सिव्हिअर फॉर्म तयार होतो. तिसरा जे कॉमन कॉज आहे प्रेग्नन्सी. ज्या फिमेल्समध्ये मल्टिपल प्रेग्नन्सीज किंवा मल्टिपल डिलिव्हरी झाल्या असणार त्यांना जेव्हा बाळ युट्रसमध्ये वाढत राहतो तेव्हा वेन्समध्ये प्रेशर होतो आणि त्यांची इलॅस्टिसिटी, जे वेन्सची इलॅस्टिसिटी आहे ते कमी होते आणि रक्त पायात साचायला सुरुवात होतो आणि हळूहळू डिलिव्हरी झाल्यानंतर पण वर्षानुवर्ष ते त्याची सिव्हिअरिटी वाढते आणि व्हेरिकोज वेनचा सिव्हिअर प्रकार तयार होतो. तर या व्हिडिओमध्ये आपण समजलं की व्हेरिकोज वेनचे कारण काय काय असू शकतात. जर तुम्हाला कारण माहिती असेल तर तुम्ही त्याला प्रिव्हेंट करण्यासाठी व्यवस्थितपणे स्टेप्स घेऊ शकतात. या व्हिडिओ रिलेटेड अजून काही इन्फॉर्मेशन पाहिजे तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.